शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजच्या या पवित्र कार्यामध्ये विषय प्रवेश करण्यापूर्वी भारत मातेला वंदन करून आणि समस्त मातृशक्तीला प्रणाम करतो व्यासपीठावर. आताच आपण आपल्या आदरणीय कल्याणीताई, अनेक महिला ज्या सक्षम आहेत आणि सक्रिय आहेत, संस्कृत आहेत, अशा काही महिला आपल्या धर्मासाठी, देशासाठी, संस्कृतीसाठी कार्यरत आहेत, अशा समस्त महिलांनाही माझा प्रणाम आहे. आज आपण हे कार्यक्रम जो ठेवलेला आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपल्या सुट्ट्यांचं सार्थक आपण केलेलं होतं, वाया जाऊ नये म्हणून. आणि त्या सुट्ट्यामध्ये त्या सुट्ट्या होत्या, पण आपणाला आपल्या संकटातून सुटायचं होतं म्हणून सुट्ट्याचा उपयोग केलेला होता. वेगवेगळ्या प्रकारांनी परिश्रम करून आपल्या ज्या मार्गदर्शिका आहेत अशा शिक्षिकांनी वेळेतला वेळ काढून अशा तापत्या उन्हाळ्यामध्ये आपली सुखसुविधा, सोय, ऐस आराम सगळ्या गोष्टीचा त्याग करून तुमच्यासाठी त्यांनी वेळ दिलेला होता. महिलांचा हे एक त्याग आहे. त्याग हे महिलांचा स्थायी स्वभावच आहे आणि हे त्यांच्यासाठी खूप श्रेष्ठ कार्य आहे. तर हे त्यांनी तुमच्यासाठी केलेलं आहे. ऐकायलाच नाही इकडं लक्ष लावून ऐका, दहा मिनिटाचा वेळ घेईन. तर त्यामुळे बराचसा काही बदलाव म्हणजे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळाले. हे आताच आपण जे काही आपल्यासाठी मार्गदर्शन ऐकलेलं आहे, अशा अनेक महिला आहेतच, परंतु कोण्याही संस्थेच्या वतीनं अथवा कुठलं तरी दायित्व दिल्यावर एक काम करणारे जे आपल्या माता आहेत, केवळ यांच्यावरच कार्य भागत नाही आता. तर हे आपल्यावर दायित्व दिले याच्यामुळेच करणं असं नाही. तर ज्याला हे दायित्व नसेल, कोण्या संस्थेशी जोडून नसतील, कोण्या जे काही आहेत ना देशसेवी संस्था आहेत, संघटना आहेत इत्यादी कुठल्याही संस्थेशी जोडून नसल्या तरी प्रत्येकाचं कर्तव्य म्हणून हे काम करणं आता काळाची गरज आहे. जसं मला कोणती संस्था नाही, मला काही दायित्व नाही, परंतु मला करायचं आहे. का करायचं आहे? तर माझं कर्तव्य आहे. मी कोणाच्या तरी कामाला आला पाहिजे, माझा उपयोग झाला पाहिजे. परोपकारार्थम इदम शरीरम. तर तुम्हाला एकच संदेश देऊ इच्छितो. आताच आपण मार्गदर्शनपर भाषणामध्ये ऐकलेलं आहे, मूळ संस्कृतीमध्येच कुठाराघात झालेला आहे. घातक षडयंत्र अशा अनेक प्रकारचं काम करून आपल्या संस्कृतीचं पतन करीत गेले त्या लोकांनी. परकीय आक्रमण असतील आणि जागृत संस्कृती होती त्याला विकृत करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आपलं पतन झालं. एवढंच नाही तर आजच्या काळामध्ये माझ्या लक्षात आलेली एक गोष्ट आहे की जास्तीत जास्त परकीय आक्रमणाची पद्धत जी आहे ती प्रलोभनाची पद्धत मोठी आहे. आणि आजचा माणूस स्वार्थी असल्यामुळे प्रलोभनाला बळी पडतो लवकर. मग ते महाराज असतील, पदाधिकारी असतील, सामान्य व्यक्ती असतील, कुठल्याही स्तरावर काम करणारे असतील, तर सगळ्यात मोठी शक्ती त्याला वाकवायची आणि त्याचं पतन करायचं जर असेल तर सगळ्यात मोठं शस्त्र या काळामध्ये काय आहे? प्रलोभन. ते प्रलोभन पदाचं, सत्तेचं, प्रतिष्ठेचं, मान सन्मानाचं अथवा पैशाचं, रुपये पैशाचं. सगळ्यात मोठं तर आता पैसा. पण मला एक गोष्ट आठवली, माता सीता अशोकवनामध्ये असताना रोज रावण यायचा आणि तिला आपलंस करण्यासाठी, स्वाधीन करण्यासाठी अनेक प्रकारचे प्रलोभन दाखवायचं. रामायणातली कथा आहे असे. बघ तुला मी हे राज्य तुझ्या नावचं करेन, जे मंदोदरी राणी आहे ते तुझी दासी करेन, तुझ्या हाताखाली सेवा करायला लावेल, असे अनेक प्रलोभन द्यायचे. हे सगळं सोन्याची लंका आहे, तुझीच होईल. बरोबर आहे? काय देत होता ते? प्रलोभन म्हणजे लालच, लालूच देत होता त्याला. त्यावेळेस माता सीतेनं एक दिवशी त्या प्रलोभनाच्या उत्तर म्हणून काय केली होती माहिती आहे तुम्हाला? जवळ एक गवताची काडी होती, ती अशी गवताची काडी घेऊन त्याला दाखवली. याचा काय अर्थ गवताच्या काडीचा? हे राज्याची, राज्याचं प्रलोभन, सोन्याचं प्रलोभन, संपत्तीचं प्रलोभन, राणी होण्याचं प्रलोभन, हे सगळे प्रलोभन तू जे माझ्यासमोर दाखवतोस ते माझ्या संस्कृतीपुढे, माझ्या धर्मापुढे हे तुझं राज्य आहे ना, एका गवताच्या काडीसारखं आहे. काय सांगत होते सांगा आता? आपलं पैसा हे प्रलोभन श्रेष्ठ आहे की आपला धर्म श्रेष्ठ आहे? आजचे जे मूर्ख लोक आहेत, जे षडयंत्र करणारे आहेत, आपल्यावर आपणाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस तुम्ही सीतेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा. कुठलीही गोष्ट या जगातली धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे का? जे आपली नीती आहे, जे आपला धर्म आहे, जे आपली संस्कृती आहे, याच्यापेक्षा आपला प्राण भी श्रेष्ठ नाही. असं कोणीतरी सांगितलं की स्वधर्मे निधनम श्रेय ना, मेनकताईने सांगितलं. आपल्या धर्मापुढे, धर्मासाठी आपला प्राण देणारी ही संस्कृती होती. मी नेहमी सांगत राहतो, आजही सांगतो तुम्हाला. आणि ते ज्ञानेश्वर महाराजांनी एक ओवी लिहिलेली आहे त्याच्यासाठी, सीतेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, शास्त्र म्हणेल जे सांडावे, शास्त्र म्हणेल जे सांडावे म्हणजे शास्त्र जे नको म्हणेल आपणाला, शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्य हे तृण मानावे. तृण म्हणजे गवत. जसं माता सीतेनं गवताची काडी दाखवली होती आणि ते आदर्श ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी घेतलेलं आहे. शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्य ही तृण मानावे, घेववी तरी न म्हणावे विषही विरू. जर वेदानं शास्त्रानं सांगितलं असेल घे म्हणून तर विषही नाही म्हणू नये, आणि नको म्हणून सांगितलं असेल तर राज्यही गवतासारखं मानावं. हे शास्त्राचं प्रमाण आहे. किती श्रेष्ठ शास्त्र आहे आपलं.
म्हणून आज जागृत संस्कृती होती, ते विकृत कशानं झाली तर केवळ आणि केवळ आजचं शस्त्र आहे प्रलोभन. कुठलंही प्रलोभन. कशाचं प्रेम आहे? प्रेम माणसाचं शोषण करत नाही, प्रेम समर्पण करते. प्रेम रडवत नाही, प्रेम दुसऱ्यासाठी रडतं, ते प्रेम आहे. एक मेणबत्ती जळत होती, काय म्हणतात त्याला, मेणबत्ती ना, तर ते जळत असताना त्या मेण पगळत होतं आणि त्याचे थेंब गळत होते खाली, एक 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 करून असे थेंब गळत होते. एका कवीनं पाहिलं त्याच्याकडे आणि त्या मेणाला विचारलं, मेणबत्तीला, की अगं मेणबत्ती, जळतीया वात त्याच्यातली, त्याला बत्ती म्हणतात ना, वात, जळतीया वात आणि रडतेस तू का? त्या कवीनं विचारलं. तेव्हा ते मेणबत्ती सांगू लागली, हे कवीश्वर, जेव्हापासून निर्माण झाले तेव्हापासून या वातीला मी माझ्या हृदयात धारण करून ठेवले. माझ्या आधारानं ही वात उभी आहे आणि त्या वातीला जळत असताना मी कशी सहन करू शकते, याच्यासाठी मी रडते. आहे की नाही? याला प्रेम म्हणतात. दुसऱ्यासाठी रडा, दुसऱ्याची सुरक्षा करणं हे प्रेम आहे. दुसऱ्याला दुसऱ्याचं शोषण करणं हे प्रेम नाही. आणि आजच्या काळामध्ये प्रेमाची परिभाषा बिघडून गेली, त्याला विकृत झाली म्हणायला हरकत नाही. प्रेमाची परिभाषा विकृत झाली, प्रत्येक गोष्ट विकृत होत गेली. सध्याच्या कार्यक्रमामध्ये माझे हे दोन शब्द चाललेत की जागृत असलेला परमार्थ आता विकृत होत चाललेला आहे. असं जे काही चाललेलं आहे, होत चाललेलं आहे, याच्यावर आळा घालण्याची आता काळाची गरज आहे आणि तुम्ही सक्षम आहात त्याबद्दल. आणि तुमच्या हातात उद्याचं भविष्य आहे. उद्या येणारी पिढी कशी घडवायची किंवा कशी निर्माण करायची, एक चांगला सुसंस्कृत समाज आपण आपल्या देशासाठी द्यायचा आहे. आता हे ह्या महिलांच्या हातात नाही. आता आता ही गोष्ट कोणाच्या हातात आहे? आता तुमच्या हातामध्ये आहे. भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. कोणाला जन्म द्यायचा आहे, कसा जन्म द्यायचा आणि त्याच्यासाठी आपल्याला कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर हे बरंच काही देशाचं भविष्य उज्ज्वल करण्याचं सामर्थ्य आपल्या हातामध्ये आहेच. आणि हे आज आपण सुरुवात केलेली आहे. हे काही नवीन नाही.
आपण एवढंच करीत आहोत की आपली संस्कृती जे त्याच्यावर मलिनता आलेली आहे, विकृती आलेली आहे, त्या विकृतीला बाजूला सारून, मलिनता बाजूला सारून, जसं सोन्यावर आलेलं हेनकस, जसं मलिन मळ येतो, त्याला अग्नीचा प्रयोग करून त्या मळ जाळला जातो, तेव्हा ते अग्नी मळ जाळतो आणि सोनं स्वच्छ असं सोनं बनून जाते. तेवढंच काम आपणाला करायचं आहे. आपली संस्कृती आता निर्माण करायची नाही, ज्या आहे तेच संस्कृती, पण त्याच्यावर मलिनता आलेली आहे आणि तुम्ही आपल्या विचारानं, आपल्या संस्कारानं, आपल्या सद्बुद्धीनं ते मलिनता काढायची आहे. बस, सोनं तर सोनं आहेच, आधीच आहे. आणि तुम्हाला शिबिरामध्ये सांगितलं होतं की याच्यासाठी शिबिर घेतलं जात नाही की हे आजकाल तुम्ही विकृत झाला अथवा तुम्ही चांगल्या नाहीत अशी आमची भावना नाही. हे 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 जे शिबिर आहे, हे जे शिक्षण आहे, हे तुम्ही वाईट आहात याच्यासाठी नाही, हे तुम्ही वाईट होऊ नये याच्यासाठी आहे. कधी कधी वाटते की आम्ही आम्ही काही चुकलं का, आम्हाला एवढं सांगतात हे, असं शंका बी येते ना मुलींना. नाही, तुमचं चुकलं म्हणून आम्ही हे सांगायला नाही, आम्ही तुमचं चुकू नये याच्यासाठी सांगल्या जाते. तर मला सांगा, कोणतीही गोष्ट चुकल्यावर सांगाव का आधी सांगाव? मग हे ठीक आहे की नाही शिबिर? तुमची जी पवित्रता आहे, तुमचं जे पावित्र्य आहे, त्याच्यावर आम्हाला बिलकुल संदेह नाही. खूप चांगले आहात तुम्ही, पण तुमचा चांगुलपणा कसा सुरक्षित राहील याची चिंता म्हणजे हे आजचा कार्यक्रम आहे. याच्यासाठी अनेक लोकांनी याच्यामध्ये सहकार्य करणं आवश्यकच आहे आणि याच्यासाठी संघटित होणं खूप गरजेचं आहे. जसं आदरणीय कल्याणीताई सांगत होती, अष्टभुजामा अष्टभुजामा अष्टावधानी, तुमच्यामध्ये खूप काही संभावना पडून आहेत, फक्त त्याला जाग करायचं आहे. त्या तुमच्यातल्या संभावना सद्गुण जाग झाल्याशिवाय आपला जो जीवन आहे, आपलं जे काही धर्म आहे, ते जागृत धर्म राहणार नाही. तोपर्यंत ते विकृतच राहणार. आपल्यातल्या संभावना जाग्या होतील तेव्हा विकृती कमी व्हायला वेळ लागत नाही. अंधाराचं निर्मूलन करायचं आहे, अंधार काढायचा आहे, तर काय करावं लागेल त्याच्यासाठी?
दहा वर्षापासून एका खोलीमध्ये अंधार आहे, सगळे दार बंद आहेत, अंधार आहे. तर गावकरी मंडळींनी विचार केला आणि त्याच्यासाठी टोपले खोरे काय म्हणतात त्याला घेऊन आले. कशाला? अंधार भरून काढण्यासाठी. किती दिवस ते काम केलं तर अंधार निघून जाईल? किती दिवस टोपल्यानं भरलं तर जाईल? त्याच्यासाठी इतके दिवस घालायची गरज नाही, इतक्या टोपल्या आणायची गरज नाही, एवढ्या माणसाची गरज नाही. गरज कशाची आहे? एक मिनिटामध्ये फक्त प्रकाश तिथं करण्याची गरज आहे. तसं तुम्हाला सुसंस्कृत होण्यासाठी एवढी मेहनत करायची गरज नाही. फक्त तुमच्यामध्ये सत्सद विवेक ज्ञानाचा प्रकाश जर झाला तर तुम्हाला धक्का लागणार नाही जीवनामध्ये. कोणीही अंधारात तुम्हाला ढकलणार नाही. म्हणून संघटनाची बी गरज आहे. अष्टभुजा माचा एक अर्थ सांगतो तुम्हाला, ताईच्या शब्दाचं अनुमोदन म्हणून थोडंसं पुढे घेऊन जातो त्याला. अष्टभुजा मा याचा अर्थ असा आहे, महापुरुषांनी केलेला अर्थ आहे. अष्टभुजा म्हणजे आपले ह्या भुजा आहेत ना, आता आपणाला किती आहे? दोन भुजा आहेत. अष्टभुजा म्हणजे आठ भुजा आहेत. असं आपणाला कधी कधी वाटते की हिंदू धर्मामध्ये हे काय विकृती आहे, देवीला कुठं आठ भुजा राहतात का, रावणाला कुठं दहा तोंड राहतात का, महादेवाला कुठं पाच तोंड असतात का, असे असे काही विकृत विचार आपल्यामध्ये भरवले जातात. परंतु त्याचा तात्विक अर्थ जर पाहिला, आध्यात्मिक दृष्टिकोनातून तात्विक अर्थ जर पाहिला, अष्टभुजा मा, त्याचा अर्थ असा आहे की मा म्हणजे एक शक्ती, एक शक्ती है ना, एक ताकद. मिनिटाचा आहे, ठीक आहे. आता नवरात्री उत्सव येत आहे ना, नवरात्री उत्सवामध्ये आपण शक्तीची पूजा करतो. मी नेहमी सांगत असतो, तुम्हाला तेलुगू येत नसेल ना, तेलुगू येत नसेल, हा, इथल्या इथल्या बऱ्याच माणसांना तेलुगू कळते. जसं शक्तीचे शक्तिपीठ आहेत जगामध्ये, हे तुमचं शरीर, माझं शरीर हे शक्तिपीठ आहे. शक्तीचं निवास, शक्ती जिथं स्थापन केली जाते, प्रत्येकामध्ये शक्ती आहे. शक्तीशिवाय पान हलत नाही.
पुरुष असला तरी शक्तीवरच जगतो आणि स्त्री असली तरी शक्तीवरच जगते. शक्ती हे एक तत्व आहे. शक्ती हे व्यक्ती नाही, शक्ती हे वस्तू नाही, शक्ती हे तत्व आहे. आणि हे तत्व स्त्री आणि पुरुष याचा काही संबंध नसतो त्याला. हे प्रत्येकासाठी उपयोगी आहे. तिचं नाव शक्ती आहे. तर तिचं आपल्या शरीरामध्ये ते शक्तिपीठ कुठं आहे तर त्याला म्हणतात नाभिस्थान. कुठं आहे? नाभिस्थान. आणि त्या नाभिस्थानामध्ये शक्तीचं निवास आहे, स्थापन केलेले आहे. माऊली सांगतात, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ते कुंडलिनी जगदंबा. त्या शक्तीचं नाव आहे कुंडलिनी नाडी. साडेतीन वेडे असे घालून बसलेली नाभीच्या म्हणजे बोंबीच्या ठिकाणी, त्याला नाभी म्हणतात ना, तिथं बसलेली आहे. ते शक्ती आहे. आणि ती शक्ती कुंडलिनी जगदंबा, चैतन्य चक्रवर्तीची शोभा, ज्या विश्वबीजाची या कोंबा सावली केली. जिथून साऱ्या सृष्टीची निर्मिती होती, निर्माण होते, असं ते शक्ती आहे तिथं. बघा, तुम्हाला उच्च स्वरामध्ये आवाज काढायचा असेल, गायचं असेल, बोलायचं असेल, एखादं ओझं उचलायचं असेल तर जास्त जोर कुठं पडते आपल्या शरीरामध्ये? नाभीच्या ठिकाणी. म्हणजे तिथूनच शक्ती मिळते आपल्याला सर्वांना, आहे की नाही? आणि ज्यावेळेस तुम्ही आईच्या गर्भात होता त्यावेळेस आईच्या गर्भातून तुम्हाला आईनं खाल्लेलं जे काही अन्न आहे त्या अन्नाचं जे काही रस होते, रक्त बनते, रस बनते, ते रस तुम्हाला कुठून मिळाला माहिती आहे? नाभीच्या ठिकाणाहूनच मिळालेला आहे. आईचं आणि तुम्हाला एक जोडलेली एक नाळ आहे, त्याला काय म्हणतात? नाळच ना. आणि ते नाळ म्हणजे काय असतं? एक पाईप आहे, पाईप. त्याच्यातून अन्नरस आपल्या शरीरामध्ये आला. शक्तीपासूनच ते शक्ती मिळाली म्हणून आपण सशक्त झालो. हे एक आहे. तर त्याला तेलुगू समाजामध्ये आज एक नाव दिलेलं आहे, बोड्डेम्मा. काय नाव दिलेलं आहे? बोड्डेम्मा, बतकम्मा असे दोन नाव आहेत त्याला. बोड्डेम्मा शब्दाचा तेलुगूमध्ये अर्थ सर सरासरी तेलुगू लोकांनाही माहीत नाही. मी बऱ्याच लोकांना विचारलं, बोड्डेम्माचा अर्थ काय, की तेलुगूमध्ये नाभीला बोड्डू असं म्हणतात. काय म्हणतात? बोड्डू. आणि त्या बोड्डूजवळ म्हणजे नाभीजवळ राहणारी अम्मा म्हणून तिचं नाव बोड्डेम्मा. हे अजून कोणाला माहीत नाही. तुम्हाला तर माहीत झालं ना आता, कोणाला सांगणार ना आता? हां, सांगू नका.
आणि दुसरं नाव आहे బతుకమ్మ. బతుకునిచ్చే అమ్మ. మనకు ఏదైతే బతుకునిస్తుందో, తల్లి గర్భంలో ఉన్నప్పుడు కూడా మనము తొమ్మిది నెలల వరకు మనం బ్రతికి ఉంటాం. ఆ బ్రతుకు కోసం ఎవరు సహాయం చేస్తుంది? అమ్మ సహాయం చేస్తుంది. కాబట్టి ఇంకొక పేరేమున్నది? బతుకమ్మ. तिथून आपणाला जीवन मिळते. బతుకు म्हणजे जीवन, जीवन देणारी अम्मा म्हणून तिचं दुसरं नाव बतकम्मा. आणि नाभीजवळ राहते म्हणून तिचं दुसरं नाव बोड्डम्मा. म्हणजे जमीन जे पृथ्वी आहे ना, पृथ्वीला असा एक खोल भाग तयार करतात, कुंड. ते त्याचं कारण काय? ते कशाचं प्रतीक आहे? आत्ता कळालं तुम्हाला. <laughs> आतापर्यंत तुम्हाला ते रहस्य माहीत नव्हतं. नाभीचं आकार तयार करून त्याची पूजा करतात, कारण की आपल्या नाभीची पूजा आपण करू शकत नाही, तर त्याचं एक प्रतीक म्हणून पृथ्वीला आपण एक त्याचं प्रतीक म्हणून असं कुंड तयार करतो आणि त्याची पूजा करतो. तर हे शक्तिपीठ आहे. आता सांगा, हे शक्तिपीठ असेल, हे मंदिर असेल, तर त्या मंदिराची पवित्रता असावं की नसावं? हे मंदिर भक्तांच्या स्वाधीन असावं. हे मंदिर, मंदिरामध्ये पवित्र पदार्थ, पवित्र समिधा, पवित्र वस्तू असल्या असल्या पाहिजेत की नाही? याची पवित्रता सुरक्षित ठेवली पाहिजे की नाही? मग ते पुरुषाचं शरीर असो, हे स्त्रीचं शरीर असो, परंतु हे मंदिर आहे असं माहीत नसल्यामुळे माणूस खाऊ नये ते खाते, जे पिऊ नये ते पिते. किती अपमान आहे त्या देवीचा, शक्तीचा. आणि ह्या शक्तिपीठावर राक्षसांचं आक्रमण, अनेक मूर्ख लोकांचं आक्रमण याच्यावर होऊ देऊ का आपण? होऊ देऊ नये. हे देवीसारखं आहे, मंदिर आहे. चला, तर हे शक्तिपीठ, तर हे शक्ती म्हणजे ताकद, सगळ्या हातापायाला काम करायला जे आवश्यक आहे, तर ती शक्ती म्हणजे ताकद आहे. तर संघटन हे एक शक्ती आहे, स्त्री नाही, हे तत्व आहे. संघटन काय आहे? एक ताकद आहे. तर अष्टभुजा माचा अर्थ मी तुम्हाला सांगत होतो, तात्विक अर्थ, की आपल्या शास्त्रामध्ये चार वर्ण सांगितलेले आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. त्याच्या कर्मानुसार हे वर्णव्यवस्था लावलेली आहे. हे जात नाही, हे व्यवस्था आहे. आणि म्हणून पुढे पुढे चालून काय झालं की हे वर्णव्यवस्था जातीमध्ये विकृत झाले, जात होऊन गेले आणि आज जातीच्या नावानं विभाजन होत गेलं. आता संघटन झालं का संघटन बिघडलं?
जातीच्या नावानं बिघडलं ना. म्हणून काय केलं की देवीनं अष्टभुजा माचं स्वरूप घेतलं की एक वर्णाच्या दोन भुजा किती झाल्या? चार वर्णाच्या किती झाल्या? आठ भुजा. तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ह्या चारही वर्णांनी एकत्रित येणं आता काळाची गरज आहे. हे अष्टभुजा माचं एक अर्थ आहे, असं त्याचा अर्थ आहे. याच्याशिवाय आपण जो आपला जो संकल्प आहे, जो कार्य करण्याचा आपण हाती घेतलेला आहे, आपले जे उपक्रम आहेत, संघटनाशिवाय हे कार्य आपण करणं शक्य नाही, शक्यच नाही, करू शकत नाही. काय करणार? आपल्या आपण जर करीत राहिलं तर काय होणार? जसं हे झाडू आहे ना, झाडू, झाडू म्हणजे कशाला म्हणतात? त्याच्यामध्ये अनेक गवताच्या काड्या, अनेक काड्या एक करून त्याला असं बांधलं की त्याचं नाव काय? झाडू. आणि ह्या एकत्रित आल्या तरच कचरा झाडू शकतात, स्वच्छता एक करू शकतात, ठीक आहे ना. पण ह्या काड्याने जर ठरवलं की आम्ही एकत्रित येणार नाही, तर एक एक काडी आपल्या आपल्याच नादाला लागली, कामाला लागली, तर स्वच्छता होईल का? यांना एकत्रित येणं गरजेचंच आहे. म्हणून एक झाडूपासून आपल्याला शिकता येते की संघटन केल्याशिवाय स्वच्छता हे विकृती आपण झाडू शकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला एक संदेश आहे की तुम्ही संघटित व्हा आणि तुम्हाला जे दिलेले संस्कार आहेत शिबिरामध्ये, कृपया तुम्ही विसरू नका, है ना, त्याला पक्क करा. आज समाजाकडे पाहिलं ना, हा तुम्हाला असं वाटू शकते की आपण आपण शंभर मुलीच असं राहिलोत आणि हजार मुली तर तशा राहिल्यात, मग आपणाला वेड्यात काढतील, असं तुम्हाला कदाचित भ्रम होऊ शकते, है ना. परंतु आपली संख्या बघू नका, आपले संस्कार बघा आणि तेच उद्या एक मोठं स्वरूप होईल त्याचं. जसं मी नेहमी सांगत असतो एक गोष्ट की एक चिमणी एका जंगलाला आग लागली होती आणि ते विझवण्याचा प्रयत्न करत होती, बाकी जंगलातील प्राणी पळून जात होते बाहेर आणि त्या चिमणीला म्हणत होते की ए चिमुरडे, आपला प्राण वाचव, तू बी पळून जा, काय विझवायच्या नादी लागतेस तू, चल निघ बाहेर. तर ते चिमणी म्हणाली की नाही, मला विझवायचं आहे. ते म्हणाले विझते का तुझ्यानं? चिमणी म्हणाली विझणार नाही हेही मला माहित आहे, परंतु माझं कर्तव्य आहे की उद्या इतिहासामध्ये जेव्हा नाव लिहिलं जाईल तेव्हा दोन त्याच्या नोंदी असतील, दोन प्रकारची नोंद असेल. एक असेल की आग लावणाऱ्यामध्ये माझं नाव राहणार नाही, तर माझं नाव आग विझवणाऱ्यामध्ये राहील. त्याच्यासाठी मला हे माझं कर्तव्य करायचं आहे. आणि असा प्रयत्न आपण आपल्या चिमणीसारखा आपणाला करायचा आहे. काही कार्य होईल अथवा न होईल. काही लोकांचं म्हणणं आहे की आपण एवढ्याच माणसांनी केलं तर काम होते का आणि हे जग सुधारते का? मला विचारतात, महाराज तुमच्यामुळे हे कार्यक्रमामुळे जग सुधारते का? तेव्हा त्याला माझं उत्तर आहे, आता पाऊस पावसाळा आहे ना, पाऊस आल्यानंतर तुम्ही छत्री घेता ना, छत्री एक सांगा मला, ते छत्री पाऊस बंद करण्यासाठी आहे का आपण भिजू नये म्हणून आहे? बस झाला. आता हे शिबिर दुनिया सारी दुनियाला आम्ही सुधारणार आहोत याच्यासाठी आहे का आपण बिघडू नये याच्यासाठी आहे? हे छत्री आहे. हे शिबिर काय आहे? हे छत्री आहे. आणि होऊ बी शकते की आपल्या छत्रीमुळे दुसरे बी आश्रित आपल्या छत्रीखाली येऊ शकतात. आपली छत्री वाढवत जाऊ आपण, है ना? तर असं आहे, आपण बिघडू नये. मला म्हणतात तुम्ही सत्संग केल्यामुळे लोक सुधारतात का? आम्ही सांगतो की सत्संग लोकांच्या सुधारण्यासाठी आहे की नाही मला माहित नाही, पण मी बिघडू नये याच्यासाठी मी सत्संग करतो. तर आपणाला बी हे शिबिर कमी संख्या जरी असली तरी का करीत राहायचं? आपण बिघडू नये. आणि तुम्हाला असे अनेक आपणाला मार्गदर्शन करणारे आदरणीय लोक भेटत राहतील. कुठ किती दुरून आल्यात त्या ताई आपल्यासाठी, है ना? तर कमीत कमी त्यांचा येण्याचा जो परिश्रम आहे, कष्ट आहे, इतका वेळातला वेळ काढून या सगळ्या शिक्षिका आपल्यासाठी आलेल्या आहेत. माझं सोडा, माझं काही नाही, मी फकीर आहे, कुठे फिरत राहतो. <laughs> परंतु यांच्याकडे तरी लक्ष द्या कमीत कमी, आणि आपल्यासाठी त्यांची तळमळ, संवेदना काय आहे. म्हणून आता सध्याच्या काळामध्ये वेद जाणणारे खूप आहेत. वेद बऱ्याच लोकांना पाठ झालेला आहे, वेद बऱ्याच लोकांकडे आहे, पण वेदना मात्र अशा कमी लोकांकडे आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आता माझं दोन शब्द तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलो आणि ही झालेली सेवा भगवती माता शक्तीच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. आता पुढे आपणाला पुढचा कार्यक्रम करायचा आहे थोडासा, आणि त्या कार्यक्रमाला आपण सगळे सज्ज व्हायचं आहे. अजून आपल्यासमोर एक माताजी येणार आहेत आणि तो त्यांचा विषय तुमच्यासमोर ठेवतील, तर त्या विषय तुम्ही सगळ्यांनी ग्रहण करावा.